मी स्वतः लिहिलेलं भजन आहे, फार जुनं आहे, 11/12/2023ला लिहिलेलं. भजनाचं नाव आहे माझी माऊली उभा विटेवरी. माझी माऊली उभी विटेवरी, माझी माऊली उभी विटेवरी, टाळ घेऊनी करी तुम्ही म्हणा हरी हरी. टाळ घेऊनी करी तुम्ही म्हणा हरी हरी. तुकोबाच्या गळामाळ हाती टाळी, तुकोबाच्या गळामाळ हाती टाळी, विनाची पोळ्या बुक्का लावून भाळी, विनाची पोळ्या बुक्का लावून भाळी, विठ्ठल नामाचा गजर करती भारी, विठ्ठल नामाचा गजर करती भारी. टाळ घेऊनी करी तुम्ही म्हणा हरी हरी. टाळ घेऊनी करी तुम्ही म्हणा हरी हरी. माझी माऊली उभी विटेवरी, माझी माऊली उभी विटेवरी, टाळ घेऊनी करी तुम्ही म्हणा हरी हरी. टाळ घेऊनी करी तुम्ही म्हणा हरी हरी. आळंदीची भावंडे ही चारी, आळंदीची भावंडे ही चारी, संत मंडळी जमुनिया सारी, संत मंडळी जमुनिया सारी, पायी निघाली पंढरीची वारी, पायी निघाली पंढरीची वारी. टाळ घेऊनी करी तुम्ही म्हणा हरी हरी. टाळ घेऊनी करी तुम्ही म्हणा हरी हरी. माझी माऊली उभी विटेवरी, माझी माऊली उभी विटेवरी, टाळ घेऊनी करी तुम्ही म्हणा हरी हरी. टाळ घेऊनी करी तुम्ही म्हणा हरी हरी. मुक्काम करता गाठली पंढरी, मुक्काम करता गाठली पंढरी, चंद्रभागेत उतरले वारकरी, चंद्रभागेत उतरले वारकरी, नजर विठ्ठलाच्या कळसावरी, नजर विठ्ठलाच्या कळसावरी, टाळ घेऊनी करी तुम्ही म्हणा हरी हरी.
टाळ घेऊनी करी तुम्ही म्हणा हरी हरी. माझी माऊली उभी विठेवरी, माझी माऊली उभी विठेवरी, टाळ घेऊनी करी तुम्ही म्हणा हरी हरी. टाळ घेऊनी करी तुम्ही म्हणा हरी हरी. दर्शन घेता जाऊनी महाद्वारी, दर्शन घेता जाऊनी महाद्वारी, डोळा पाहुनिया आनंदली सारी, डोळा पाहुनिया आनंदली सारी. धन्य धन्य झाली पंढरीची वारी, धन्य धन्य झाली पंढरीची वारी. टाळ घेऊनी करी तुम्ही म्हणा हरी हरी. टाळ घेऊनी करी तुम्ही म्हणा हरी हरी. माझी माऊली उभी विठेवरी, माझी माऊली उभी विठेवरी, टाळ घेऊनी करी तुम्ही म्हणा हरी हरी. टाळ घेऊनी करी तुम्ही म्हणा हरी हरी, तुम्ही म्हणा हरी हरी. पंढरीनाथ भगवान की जय. हे शब्द माझ्या अंगणात पडलेल्या फुलाबरोबर मी वेचलेले आहेत. तुम्हाला पण आवडतील. माझे भजनं ऐकत राहा, आनंद घेत राहा, आनंद देत राहा. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. फक्त ऐकत राहा बिनधास्तपणे. धन्यवाद.